नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, शासनाकडे गेलेल्या आकारी पड जमिनी परत मिळवण्याचे जे नियम बदलले आहेत त्याबद्दल. आपल्याकडे अगदी ताजी शासकीय माहिती आहे आणि आपण त्याचाच आधार घेऊन ही सगळी प्रक्रिया समजून घेणार आहोत.
हो, नक्कीच. म्हणजे आकारी पड जमीन म्हणजे काय, जुने नियम काय होते, दोन हजार पंचवीसमध्ये काय बदललं आणि आता अगदी नवीन सूचना काय आहेत, या सगळ्यावर आपण आज सविस्तर बोलूया. अनेक जमीन मालकांसाठी आणि त्यांच्या वारसांसाठी ही माहिती खूप उपयोगी ठरू शकते.
अगदी. तर मग सुरुवात करूया. मुळात ही आकारी पड जमीन म्हणजे काय? म्हणजे सोप्या शब्दात काय सांगता येईल?
हम्म बघा, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट आहे, त्यात कलम दोनशे वीस आहे. यानुसार जेव्हा शासनाचा महसूल थकतो, म्हणजे येणे बाकी असते, तेव्हा ती जमीन सरकार वसुलीसाठी लिलावात काढतं.
अच्छा.
पण समजा त्या लिलावात कोणी बोलीच लावली नाही किंवा अगदीच म्हणजे नाममात्र बोली लावली.
मग काय होतं?
मग जिल्हाधिकारी एका अधिकाऱ्याला नेमतात आणि तो अधिकारी शासनाच्या वतीने ती जमीन जवळजवळ शून्य किमतीत, म्हणजे नाममात्र बोलीवर खरेदी करतो. याच जमिनीला आकारी पडजमीन असं म्हणतात.
ओके, म्हणजे सरकार स्वतःच घेते ती जमीन, कारण कोणी घेत नाहीये. बरं, मग पूर्वीही परत मिळवता येत होती का? काही नियम होते?
हो हो, मूळ कायद्यात तरतूद होती. म्हणजे शासनाने ती जमीन खरेदी केल्याच्या तारखेपासून बारा वर्षांच्या आत मूळ मालकाने किंवा त्याच्या वारसाने जी काही थकबाकी आहे त्यावरचं व्याज, महसुलाचं झालेलं नुकसान, लिलावाचा खर्च आणि मूळ थकबाकीच्या एक चतुर्थांश म्हणजे पंचवीस टक्के शास्ती, एवढं सगळं भरलं
हम्म. हम्म. की जमीन परत मिळत असे.
अगदी. आणि समजा बारा वर्षांच्या आत सरकारने ती जमीन विकली असती तर खर्च वजा जाता जी रक्कम उरेल ती मूळ मालकाला मिळत असे.
अच्छा. पण आता दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे ह्या बारा वर्षांच्या नियमात मोठा बदल झाल्याचं ऐकलंय. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला जी सुधारणा झाली त्यात नेमकं काय आहे?
बरोबर, हा खूप महत्त्वाचा बदल आहे. काय आहे की आता ती बारा वर्षांची अट ती तशी राहिली नाहीये. म्हणजे जर जमीन बारा वर्षात विकली गेली नाही किंवा मालकाने परत घेतली नाही तर आता जिल्हाधिकारी स्वतःहून, हे महत्त्वाचं आहे, स्वतःहून मूळ मालकाला किंवा वारसांना नोटीस पाठवून विचारू शकतात की बाबा तुम्हाला ही जमीन परत हवी आहे का?
अरे वाह!
म्हणजे आता मालकाला सतत अर्ज करत बसायची गरज नाही, सरकारकडून विचारणा होऊ शकते.
ही तर चांगली गोष्ट झाली म्हणायची. पण मग परत घेण्यासाठी काय करावं लागेल? काही अटी नक्कीच असणार?
हो, अर्थातच. मालकाने किंवा वारसाने जर होकार दिला, इच्छा व्यक्त केली, तर जिल्हाधिकारी एक मुदत ठरवतील जी कमीत कमी नव्वद दिवस असेल.
त्या मुदतीत त्या वर्षाच्या जमिनीच्या बाजार मूल्याच्या पाच टक्के रक्कम भरावी लागेल.
फक्त पाच टक्के? पण हे बाजार मूल्य कसं ठरवणार? म्हणजे रेडी रेकनरप्रमाणे?
हो, मुद्रांक शुल्कासाठी जे रेडी रेकनरचे दर असतात तेच प्रमाण. आणि समजा ते दर नसतील उपलब्ध, तर नगर रचना विभागाचे सहाय्यक संचालक जे मूल्य ठरवतील ते ग्राह्य धरलं जाईल. पण यात एक खूप मोठी आणि महत्त्वाची अट आहे.
कोणती अट आहे ती?
अशी जी जमीन परत मिळेल ना, ती शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय हस्तांतरित करता येणार नाही.
काय म्हणता? म्हणजे विकता येणार नाही, दान करता येणार नाही?
हो, विकता येणार नाही, बक्षीस देता येणार नाही, गहाण ठेवता येणार नाही, काहीच नाही. आणि म्हणूनच ह्या जमिनीची नोंद सरकारी दप्तरात भोगवटादार वर्ग दोन अशी होईल.
बापरे, म्हणजे जमीन परत मिळाली तरी पूर्ण स्वातंत्र्य नाही लगेच. अच्छा, आणि ह्यावर आणखी काही नियम आले आहेत का? म्हणजे एकोणीस मे दोन हजार पंचवीसच्या मार्गदर्शक सूचनांमध्ये?
अगदी बरोबर. त्या सूचनांनी आणखी काही गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ही जी पाच टक्के रक्कम भरायची आहे ती जर पाच लाखांपेक्षा जास्त असेल तर जिल्हाधिकाऱ्यांना आधी सरकारची म्हणजे शासनाची पूर्वमान्यता घ्यावी लागेल.
ओके.
आणि दुसरी आणि कदाचित सर्वात मोठी अट म्हणजे ही जमीन परत मिळाल्यापासून तब्बल दहा वर्षांपर्यंत हस्तांतरित करता येणार नाही.
दहा वर्ष? अरे देवा, हा तर खूप मोठा काळ झाला. यामागे काय विचार असावा?
जमिनीची सट्टेबाजी थांबवण्यासाठी.
बहुतेक तोच उद्देश दिसतोय की जमीन मूळ कुटुंबाकडेच राहावी, तिचा लगेच व्यवहार होऊ नये. पण यात एक दिलासा आहे.
काय?
दहा वर्षानंतर शासनाची पूर्व परवानगी घेऊन आणि कोणतंही अतिरिक्त शुल्क न भरता ती जमीन भोगवटादार वर्ग एक मध्ये रूपांतरित करता येईल.
अच्छा, म्हणजे दहा वर्षांनी निर्बंध जातील.
बरोबर.
मग ती हस्तांतरणीय होईल.
अजून काही मुद्दे आहेत का या सूचनांमध्ये, जमिनीच्या वापराबद्दल वगैरे?
हो, आहेत की. एक म्हणजे ही जमीन मुळात शेतीसाठीच परत मिळतीये, त्यामुळे पहिले पाच वर्ष तरी तिचा अकृषिक वापर करता येणार नाही.
ठीक आहे.
दुसरं म्हणजे जर समजा ती जमीन आधीपासूनच मूळ मालकाच्या किंवा वारसाच्या ताब्यात असेल तर जेवढा काळ ताब्यात होती तेवढ्या काळाचं भुईभाडं म्हणजे जमिनीचं भाडं सरकार वसूल करेल.
अच्छा.
आणि जर जमिनीवर काही अतिक्रमण वगैरे असेल तर ते काढलं जाईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलम एकशे ब्याऐंशी खाली जप्त केलेल्या जमिनींना हे नियम लागू नाहीत. आणि जर एखादी जमीन सरकारी प्रकल्पासाठी संपादित झाली असेल तर ती सुद्धा या नियमांनुसार परत मिळणार नाही.
हम्म, सगळं स्पष्ट झालं आता. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आकारी पड जमीन काय आहे, ती परत मिळवण्याची पद्धत आता बदलली आहे. सरकार स्वतःहून विचारू शकतं, फक्त पाच टक्के बाजार मूल्य भरायचं, पण त्या बदल्यात दहा वर्षांपर्यंत हस्तांतरणावर बंदी आणि जमिनीचा वापरही सुरुवातीला फक्त शेतीसाठीच. बरं, ह्या सगळ्या बदलांचा नेमका अर्थ काय घ्यायचा आपण?
हं.
याचा अर्थ असा की शासन एका बाजूला मूळ मालकांना किंवा त्यांच्या वारसांना त्यांची वडिलोपार्जित जमीन परत मिळवण्याची एक संधी देत आहे. हा एक सहानुभूतीचा दृष्टिकोन म्हणता येईल. पण त्याचवेळी त्या जमिनीवर शासनाचं नियंत्रण राहावं, तिचा गैरवापर होऊ नये यासाठी कडक अटी आणि निर्बंधही लादले आहेत. म्हणजे ऐतिहासिक हक्क आणि शासकीय नियंत्रण यातला समतोल साधण्याचा हा प्रयत्न दिसतोय.
बरोबर.
पण इथे एक विचार करण्यासारखा प्रश्न नक्कीच आहे की या बदलांचा, विशेषतः ह्या दहा वर्षांच्या हस्तांतरण बंदीसारख्या दीर्घकालीन निर्बंधांचा प्रत्यक्ष जमिनीच्या वापरावर काय परिणाम होईल?
कोणता?
त्या भागातील जमिनींच्या किमतींवर, तिथल्या एकूण कृषी अर्थव्यवस्थेवर भविष्यात काय आणि कसा परिणाम दिसून येईल ह्याचा विचार व्हायला हवा. याचं उत्तर आपल्याला पुढेच कळेल.